नमस्कार मित्रांनो, राजकारणातलं तथ्य आणि सत्य सहजासहजी सामान्य माणसाच्या लक्षात येत नाही आणि म्हणूनच सामान्य माणूस अंधपणाने अशा राजकीय लोकांवरती विश्वास ठेवतो आणि वेळोवेळी ही राजकीय लोकं सामान्य माणसाचा, जनतेचा विश्वासघात करण्यास यशस्वी ठरतात आणि त्यामुळं आपले प्रश्नही सुटत नाहीत. आता याची दोन उदाहरणं मी तुम्हाला सांगतो. अगदी कालची, की आमदार बच्चूभाऊ कडूंनी जो प्रश्न हिवाळी अधिवेशनामध्ये उपस्थित केला, त्या प्रश्नावरती आपण किती गांभीर्यानं ऐकलं आणि समजून घेतलं, तर याविषयी कुठल्याही सोशल मीडियामध्ये फारशा प्रतिक्रिया उमटल्या नाहीत. ती गोष्ट म्हणजे की ग्रामीण भागामध्ये रोजगार हमीतून जी घरकुलं दिली जातात, ती घरकुलं खरंच 1,36,000मध्ये होतात का? एखादी खोली तरी बांधून होईल का? आणि मग वर्षानुवर्ष तोच फंड, तीच योजना, फक्त थोडंफार त्याला मीठ पाणी लावायचं, मसाला लावायचा आणि सांगायचं हे तुमच्यासाठी केलं. आणि ते घरकुल घेण्यासाठी खरंच शेतकऱ्याच्या, गरीब लोकांच्या पदरात किती पडतात? वरचे 36,000 ते हे मधले लोकच खाऊन घेतात ना, आणि त्यातला काही वाटा संबंधित खात्याच्या मंत्र्याला बी जात असेलच. त्याशिवाय ही खालची मधली लॉबी एवढी बिनधास्तपणे सामान्य माणसाला पिळू शकत नाही. आणि जर जात नसेल तर मग ही यंत्रणा दुरुस्त करणं कुणाचं काम आहे? या यंत्रणेमधले निर्धास्त झालेले, निर्ढावलेले अधिकारी, प्रशासन यांना सरळ करण्यासाठी, यांच्यावर वचक ठेवण्यासाठीच लोकप्रतिनिधी ही संकल्पना आहे. आणि मग ते लोकप्रतिनिधी जर या प्रशासनावरती लक्ष ठेवीत नसतील आणि सामान्य माणसापर्यंत विना भ्रष्टाचार एखादी गोष्ट पोचत नसेल, तर त्यावरती आवाज उठवणं, त्याला दुरुस्त करणं आणि त्या प्रशासन व्यवस्थेला जाब विचारणं हे या पुढाऱ्यांचं काम नाही का? त्यासाठी तर लोकं तुम्हाला निवडून देतात ना. खरं पाहिलं तर बच्चूभाऊ कडूसारखी माणसं आणि अशी नेते यांची खरी देशाला आणि राज्याला गरज आहे. परंतु आपण तशी चांगली माणसं निवडून देणार नाहीत. का? तर आपल्याकडं हजारो वर्षाची गुलामी आहे. सरंजामीची चाकरी, जहागीरदाराची चाकरी आणि अशा पैशावाल्या पुढाऱ्यांच्या घराणेशाहीच्या चाकरीला आपण वर्षानुवर्ष बांधलेलो आहोत.
आणि त्यामुळे आपल्या मानसिकतेतून हा लाचारपणा, हा फितुरीचा गुण सहजासहजी निघणं शक्य नाही. आणि मग तो निघत नसेल तर प्रशासनाकडून, लोकप्रतिनिधीकडून आणि सरकारकडून न्यायाची अपेक्षा कशाला करायची? जे चाललंय ते चालू द्यायचं आणि जे भोगायचं आहे ते भोगत राहायचं, याशिवाय दुसरं काय? असो. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट की बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी एक महत्त्वाचा प्रश्न विधानसभेत हिवाळी अधिवेशनात उपस्थित केला. तो म्हणजे जाळपोळीमध्ये त्यांचं घर जाळलं त्या प्रसंगाचा. त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केला की त्यांच्या घराच्या 200 मीटरवरती पोलीस मुख्यालय आहे, दारामध्ये जाळपोळ होत असताना पोलिसांची गाडी उभी आहे. बाकी त्या पोलिसांनी आडवाआडवी करणं किंवा त्या जमावाला रोखणं हे जरी बाजूला ठेवलं तरी कमीत कमी ते पोलीस सायरन वाजवू शकत होते. हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला. आणि मग साधी सायरन वाजविण्या एवढं जर बळ त्या पोलिसाच्या, त्या शिपायाच्या हातात नसेल तर याचा अर्थ आहे की सत्तेवरील राज्यकर्ते या यंत्रणेपासून खूप दुरावरती आहेत. या यंत्रणेला ते पाहिजे तसं एकतर वापरत असावेत किंवा त्या यंत्रणेवरती त्यांचं लक्षच नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जर सामान्य माणसाला न्यायासाठी आणि सामान्य माणसाच्या हक्कासाठी हे सरकार पुरू शकेल का? जिथं आमदारांची ही अवस्था आहे, गोरगरिबांना न्याय कसा मिळत असेल आणि त्यांची पिळवणूक किती खालच्या थरावरती होत असेल याची आपण कल्पना करू शकतो. मित्र हो, भविष्यातील राज्याची, देशाची परिस्थिती काही चांगलं असेल असं वाटत नाही, कारण सगळीकडं अराजकता आहे, पिळवणूक आहे, लोक अन्याय अत्याचार सहन करीत आहेत आणि त्याच्या परिसीमा कुठेतरी नक्कीच असतात आणि त्या परिसीमेपर्यंत, त्या टोकापर्यंत सामान्य माणसाचा आक्रोश नेऊन त्यांना बंड करण्यासाठी, त्यांना दहशतवादासाठी प्रवृत्त करण्यासाठी दुसरं तिसरं कुणी नसून आपलं सरकार आहे, आपलेच राज्यकर्ते आहेत. आपल्या देशाला संपविण्यासाठी बाहेरच्या लोकांना निमंत्रित करण्याचं किंवा दुसऱ्यानं येऊन युद्धजन्य परिस्थिती निर्माण करण्याचं कारणच नाही, कारण आपणच अंतर्गत एवढे पोखरलेलो आहोत आणि अंतर्गतच आपलेच आपल्यावरती एवढा अत्याचार करीत आहेत. ज्या स्वातंत्र्यानंतर आपल्याला सुखसुविधा मिळायला पाहिजेत, त्या मिळत नाहीत, शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाहीत आणि सामान्य माणसाकडून, ह्या लाखो करोड लोकांकडून जमा होणारा टॅक्स फक्त आपल्यालाच मिळाला पाहिजे आणि त्याच्यावरती अधिकार कोणाचाच नसला पाहिजे. त्यासाठी खाजगीकरण, खाजगी शाळा, खाजगी दवाखाने आणि कुठल्याही सुविधेपासून लोकांना अनाथ ठेवण्याची, लोकांना शासकीय योजनेपासून दुरावण्याची आज वेळ आलेली आहे. आणि हा सर्व पैसा केवळ राज्यकर्त्यांसाठीच हक्काचा असावा अशा भूमिकेतून सध्या वाटचाल सुरू आहे. मित्र हो, आगामी काळामध्ये बच्चूभाऊ सारख्या लोकप्रतिनिधीची खरंच देशाला गरज आहे. म्हणून युवकांसमोर हा परिवर्तनाचा आणि निर्णयाचा खरा क्षण आहे आणि त्यासाठी त्यांनी पुढाकार घ्यावा आणि असे लोकप्रतिनिधी आपण निवडावेत ही या निमित्ताने अपेक्षा. धन्यवाद.